नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
शिरवणे येथील पेशवेकालीन मंदिरात असलेल्या शिरवणे गावची श्री ग्रामदेवता करंजादेवी मंदिराचे विश्वस्त समाजसेवक प्रभाकर ठाकूर यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकीतून साजरा करण्यात आला. शिरवणे शिवाजीनगर येथील करंजादेवी मंदिरात साजरा करण्यात आलेल्या या वाढदिवसाप्रसंगी प्रभाकर ठाकूर यांच्या वतीनं doctor Raja super speciality eye care हॉस्पिटलच्या सहकार्यानं मोफत नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ बहुसंख्य नागरिकांनी घेतला. समाजसेवक प्रभाकर ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्याकरिता नवी मुंबई मनपाचे माजी महापौर जयवंत सुतार, भाजपाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, भाजप नवी मुंबई महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेविका माधुरी सुतार, माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, डॉक्टर राजा सुपर स्पेशालिटी I केअरचे डॉक्टर राहुल राजा अचलेरकर, शिरवणे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पंढरीनाथ पाटील, भाजपा ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष राजेश नरेश पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी प्रभाकर ठाकूर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
करंजादेवी एक शिरवणे गावचं अस्तित्व आहे, परंतु एम I D सीच्या या निष्काळजीपणामुळं हे जे मंदिरात दिसते हे समोर होतं, तिथून उचलून ह्या बाजूला आणलं आणि या बाजूला आणल्यावर पण आता आम्हाला सांगतात की तुमची जागा नाही. हे पिढ्या आणि पिढ्या गावचं आमचं अस्तित्व असलेलं मंदिराचं स्थान आहे. आणि ठाकूरबंधू म्हणजे पूर्व हे ठाकूरबंधू पश्चिमेचे, पण पूर्वी पाटील घराण्यामध्ये यांचं सगळे सोयरे झाल्यामुळं सयासेठ नावाचं एक व्यक्ती होती, यांची आजी, यांच्या व वडिलांची सासूबाई आहे ना, सासू सासूबाई काय, त्यांनी त्यांच्याकडे हे पिढीना पिढ्या हे सगळं चालत आलेलं होतं. तर त्या आज आमची करंजा माता आहे, ती खरंच साक्षात आहे. या देवीजवळ जोपर्यंत आम्ही येत नाही काय तोपर्यंत आमचं पुढचं कुठले जे घरामध्ये लग्नकार्य असेल काय आमची जत्रा असेल, हे संपूर्ण या देवीवर अवलंबून असतं. आणि देवी आमच्या देवाला ग गावच्या सर्व ग्रामस्थांना भरभरून यश देत असते अशी माझी पहिल्यापासून खात्री आहे. म्हणून मी आज पहिले प्रभाकर पाटीलच्या वाढदिवसानिमित्त आलो, पण पहिले आमच्या देवी मातेचं दर्शन घ्यावं. देवी मातेचं दर्शन घेतलं, देवीला साकडे घातलं का आमच्या प्रभाकर ठाकूरांना उदंड आयुष्य देवं आणि राजकारणामध्ये त्यांची कुठे ना कुठेतरी वर्णी लागावी, भरभराटी व्हावी अशी मी करंजा माता देवीजवळ प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपतो.
प्रभाकर साहेब ठाकूर यांच्या दिव वाढदिवसानिमित्त doctor Raja super speciality eye hospital, Nerul sector दहा या हॉस्पिटलच्या द्वारे आम्ही नेत्र तपासणी शिबिर व शुगर तपासणी शिबिर ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही अत्यल्प दरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया करणार आहे आणि चष्म्याचे नंबर काढून चष्मे पण अत्यल्प दरात देणार आहे. तर हे समाजकार्य त्यांच्या बड्डेनुसार आम्ही करणार आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. धन्यवाद.
समाजातील विविध घटकांकडून आलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करतानाच प्रभाकर ठाकूर यांनी आपला वाढदिवस नेत्रचिकित्सा शिबिर घेऊन सामाजिक उपक्रमानं राबवला आहे. विशेष म्हणजे सामाजिक कार्याचा वसा घेतलेल्या प्रभाकर ठाकूर यांच्या वतीनं करंजादेवी मंदिरात दररोज सायंकाळी अन्नदान, दर रविवारी मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर आणि औषध वाटप तसेच अडलेल्या नागरिकांना मदतीचा हात दिला जातो.
ही परंपरा आमचे आमचे काशीनाथ शेठ पाटील आहेत ना, हे आमचे मार्गदर्शक आहेत. त्यांनी जे त्यांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही जे प्रत्येक समाजकार्य करत असतो. जवळजवळ आम्ही वीस वर्षे झाली आपण हे नेत्रशिबिर शिबिर ठेवत असतो आम्ही. आणि कारण लोकांचे जे ज्येष्ठ असतात त्यांच्याकडे मुलांना हल्ली वेळ नसतो द्यायला, लक्ष द्यायला, मग ते लक्षात ठेवून आम्ही नंतर दरवर्षी आम्ही हे मेडिकल कॅम्प ठेवत असतो. आणि मध्ये मध्ये जर कोणाला काही लागलंच तर आम्ही आमचे कार्ड देऊन आम्ही डॉक्टर सुभाष यांच्याकडे पाठवतो. आणि ते सरसुद्धा आमचे जस जशी गरीब कोण असेल त्याप्रमाणे मग ते कधी त्यांचे चार्जेस लावत नाही, नुसते लेन्सच फक्त पैसे घेतात आणि ऑपरेशन करून देतात. पण ते एवढं ऑपरेशन करून देतात की जो पेशंट असतो तो पेशंटसुद्धा एकदम खुश होऊन तो एकदम जवळजवळ आयुष्यभर तो आपल्याला विसरत नाही असं करण्यात होतं. कारण काही लोकांची तर एवढी दृष्टी गेलेली असते पण त्यांना ते दृष्टीसुद्धा दिलेली आहे आणि दृष्टी दिल्यानंतर मग त्यांना असं वाटतं का बा आपलं काय दुसरं काहीतरी जग हे काहीतरी वेगळं वाटतं, असं हे फार मनाला समाधान वाटतं. आमचे जे माझे मित्र डॉक्टर राजेश पाटील, काशीनाथ शेठ पाटील, तसंच आता महापौर आमचे, हे सर्व आमचे मार्गदर्शक आहेत आणि त्याच्यानुसार आम्ही पावलापाऊल आम्ही हे समाजकार्य चालू आहे. आणि असेच आमचं जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आम्ही समाजसेवा चालू ठेवणार. आणि हे करंजादेवी मातेचं मंदिर आहे, या मंदिरात आपले प्रत्येक सोशल वर्कर हे चालूच असतात. संध्याकाळ दर सोमवार ते शनिवारपर्यंत आपले संध्याकाळी अन्नदान चालू असतं. दर रविवारी आपलं मोफत आरोग्य चिकित्सा तसेच मोफत औषध वाटप असतं किंवा कोणाला एखादा अडचण आले काय असलं तर आपण इथून त्यांना मदत केली जाते. हे करंजा मंदिर हे पेशवेकालीन मंदिर आहे. जवळजवळ अठराशे त्रेपन्नचे हे नुसते दागिने तिचे घडवलेले आहेत, पेशवेकालीनच ते आहेत. आणि जेव्हा पेश चिमाजी आप्पाने जेव्हा वसई किल्ला जिंकला त्यावेळी इथून येताना त्यांनी आपल्या मंदिरात एक त्यांनी घंटाही बांधली होती. तर त्याच्यानंतर मग ते आपल्या गोवर्धन मंदिरात गेले. म्हणजे हा बऱ्याच वर्षाचा देवीचा परंपरा आहे. ज्यावेळी प्लेगची साथ असायची त्यावेळी इथे एक जवळ झालं शिरवणे गाव आपला तिथून खाली करून तर इथं आपल्या या मालामध्ये आपलं एक गाव होतं शिरवणे गाव, आणि तिथं मग ते लोक तिथं राहत असत. जर ज्यावेळी प्लेगची पूर्ण साथ जाईल त्यावेळीनंतरच हे गाववाले आपले पुन्हा त्या आपल्या गावात जात असत. अशी ही शिरवणे गावची आमची ग्रामदेवी हे सर्वांना नवसाने पावणारे आणि या देवीच्याच कृपेने आम्ही सर्व आज आहोत, ते ते त्या देवीच्या मुलंच आहोत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.